अधिकारी लाटकर साहेबांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी स्टेजवर यायचं. त्यानंतर प्रभू अण्णा आंधळे, संचालक कृषी बाजार समिती यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होणार आहे. मी कराड सरांना विनंती करतोय की त्यांनी लाटकर साहेब यांचं सुद्धा स्वागत होणार आहे. मी आदरणीय कदम सरांना विनंती करतोय की त्यांनी लाटकर साहेबांचं स्वागत करावं. आदरणीय आहेत आहेत
त्याला बघितलं सकाळपासून बसलेलं बघितलं का तुम्ही? उभं राहता का थोडं एक मिनिट?
यानंतर रतन शेठ कोठारी साहेबांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होणार आहे. मी आगव साहेबांना विनंती करतोय की त्यांनी स्वागत करावं. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम आणि सीओ मॅडमना या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की विविध तालुक्यामधून विविध सुंदर जातीवंत पशुधन या ठिकाणी आलेलं आहे. या पशुधनाची तपासणी अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हावी याकरिता पशुवैद्यकीय दवाखाना, पशुवैद्यकीय महाविद्यालय परभणी येथील तज्ज्ञ प्राध्यापक मंडळी तपासणीचं काम करतात. तर मी सर्व तज्ज्ञ समितीतील सदस्यांना विनंती करतोय की त्यांचं स्वागत करण्या करण्यासाठी त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. या समितीचे प्रमुख डॉक्टर एम बी ए सिद्दीकी साहेब, professor L P M department chairman यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. मी आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम आणि माननीय सीओ मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी या सर्व तज्ज्ञ समितीच्या या ठिकाणी सिद्दीकी सर यांनी व्यासपीठावर यायचंय. यानंतर V K Munde sir, assistant professor A N M यांनी व्यासपीठावर येऊन सत्कार स्वीकारायचा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आजचं परीक्षण या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे.
गाय कुठली हो? कोण्या गावची?
आठवते.
हरवतीची का?
मी व्यासपीठावर मान्यवरांना विनंती करतोय की त्यांनी
तुमचं नाव काय?
गायकवाड.
गायकवाड का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्कार करायचा आहे.
सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याऐंशी
सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याऐंशी
यानंतर P V Nandedkar,
नव्याण्णव छत्तीस.
नव्याण्णव छत्तीस.
assistant professor A G B, doctor S Sadiq, assistant professor A G B, doctor M D.
तुमच्याकडे अशा गाई हे कारोडी विक्री असतात का बरं?
Kharwadkar, assistant professor S D M doctor.
ही एकच का आपल्यावाली?
जे आहेत हे जातीवंत जनावर आहेत. त्याच्यामध्ये लाल कंधारी आहे, जे की त्याचं जे मूळ ट्रॅक्ट आहे ते नांदेड आहे, उदगीर उदगीरचा काही भाग आहे, त्याच्यानंतर देवनी आहे. ते देवनी जनावर जे आहेत ते उदगीरचा भाग, लातूरचा भाग, त्याच्यानंतर आपला परळीचा अंबाजोगाईचा काही भाग आणि बीडपर्यंत हा आपल्याला जनावर देवणीचे सापडतात. त्याचबरोबर खिलार जातीचे सुद्धा जनावर आलेले आहेत. आता खिलार जातीचे जनावर कसे पाहता आपल्याला, जे आपला डोंगराळ पट्टा आहे बीडचा आणि खिलार खिलार जात जी आहे ती सहसा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते. सोलापूर असेल, पुणे असेल, आणखी जर कारखान्यात ती वापरली जाते. पण आपला हा डोंगराळ पट्टा असल्यामुळे आणि आपल्याकडे कारखाने असल्यामुळं लोकांची खिलार जनावर आणि जे काही विद्यापीठाच्या प्राध्यापकांनी निवड केलेली आहे ते आपल्याला सगळ्याला मान्य असावी असं नोंदी पूर्ण होतील आणि सगळे अनुदानास पात्र होतील. तर अशा कार्यक्रमानिमित्त प्रास्ताविक मांडण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचे धन्यवाद मानतो आणि डीपीडीसी मार्फत मी मॅडमचे एकदा अभिनंदन आणि पालकमंत्री महोदय आणि सर्व डीपीडीसी सदस्यांचे याच्यासाठी अभिनंदन करतो की मी ज्यावेळेस म्हणजे इथंच जिल्हा पशु अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला त्यावेळेस आमच्या.